नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आदिवासींच्या बजेटच्या विषयी जिल्हा नियोजन समितीच्या अगदी छोट्या घटकाविषयी चर्चा करतो आणि मी तिथला निरीक्षण सांगतो. अगदी 85-90 कोटी असं एका आमच्या पुणे जिल्ह्याला जिल्हा नियोजन समितीचं बजेट असतं. ते जसं मोदी साहेब आले आणि ज्या विचारांचं सरकार आलं ते आता 58 कोटीपर्यंत आलं. इतकी मोठी तफावत आहे. बरं, त्याचा युटिलाइज किती? त्याच्यात जसं आता प्राची मॅडमनी सांगितलं की प्रचंड बजेट जाहीर करणं एक आणि बजेट खर्च करणं याच्यात मध्ये प्रचंड मोठं आपल्याला तफावत दिसते. तिसरा त्याच्यातला मुद्दा पुढे असा की बजेटची अंमलबजावणी जरी झाली तर त्याची जर नीट मूल्यमापन केलं, त्याचं मॉनिटर जर नीट त्याचं पर्यवेक्षण केलं तर आपल्याला अनेक वेळा असं दिसेल की आपली फसवणूक आहे. एसटीचं बजेट असेल, एससीचं बजेट असेल, ते बऱ्याच वेळा टीएसपीच्या ऐवजी ओटीएसपी ला त्याचे नियम आहेत. टीएसपी ला कोणतं करावं, ओटीएसपी ला कुठे करावे, तिथं कशा गोष्टी वापरल्या जातात, नियम कशा डावलले जातात. आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी ह्या टीएसपी ला बजेटला धरून वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या सुविधा वापरतात, उद्घाटन ते करतात, श्रेय ते घेतात, पण हे टीएसपीचं बजेट आहे हे सांगायला मात्र कुणालाही सांगणंच नाही, ते लपवून ठेवतो. हा आमचा फंड आहे. कुणाचा आहे? जिल्हा नियोजन समितीचा आहे. मग जिल्हा नियोजन समिती कुणाची? आमची आहे. मी त्याचा पालकमंत्री अध्यक्ष आहे. अरे सगळं बरोबर आहे, पण जिल्हा नियोजन समितीतलं टीएसपीचं बजेट, आदिवासींचं बजेट तुम्ही वापरून ही गोष्ट केली हे तुम्ही सांगत नाही.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.